पंढरपूर तालुक्यातील रोपळे गावचे सुपुत्र नितीन कुलकर्णी यांना यावर्षीचा दिव्यांग क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. ते पुणे जिल्हा परिषदेत दिव्यांग विभागामध्ये निमवैद्यकीय अधिकारी या पदावर कार्यरत आहेत. पुणे जिल्हा हे कार्यक्षेत्र असले तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते दिव्यांग क्षेत्रात मार्गदर्शनपर कार्य करत असतात. अतिशय कमी कालावधीमध्ये त्यांनी दिव्यांग क्षेत्रामध्ये आपलं स्थान निर्माण केलं असून कुलकर्णी यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल समाजातील सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होत आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्याला आमदार राहुल कुल, पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, रावेर मतदारसंघाचे आमदार राहुल जावळे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना राष्ट्रसेवा व राष्ट्रवाद हा सर्वतोपरी असून सामाजिक कार्यात झोकून देऊन कार्य करणाऱ्या व्यक्तींचा उचित सन्मान होणं गरजेचं आहे व ते कार्य पद्मश्री मनीभाई देसाई ट्रस्ट करत आहे असं सांगितलंय आणि सर्व पुरस्कार प्राप्त व्यक्तींचे अभिनंदन केले. अध्यक्षीय भाषणामध्ये हिंदू रत्न डॉक्टर रवींद्र भोळे यांनी पद्मश्री मनीभाई देसाई यांच्या कार्याचा उहापोह करून उपस्थितांना त्यांच्या कार्याचा परिचय करून दिला. असे पुरस्कार व सन्मान मिळणं मोठी बाब आहे, त्यातून कामासाठी प्रेरणा मिळते आणि आणखी जबाबदारी वाढते. माझे समाजसेवेचं हे व्रत अखंडपणे चालू राहील अशा भावना नितीन कुलकर्णी यांनी शिवशाही न्यूजला बोलताना व्यक्त केल्या.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.